तुम्ही आशीर्वाद द्या कारण का ही निवडणूक जरी का जयंतीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे ही लढाई महागाई विरोधात ही लढाई कारण Não did जेव्हा एमआयडीसी मध्ये आग लागते आता दर दुकाने लोड शेडिंगमुळे आग लागते तो आम्हाला विधानसभेत पण त्या ठिकाणी उचलता इकडे जी आहेत राहुल जी आहेत बोली जी आहेत सगळ्यांना शिंदेच्या ते खासदार एका झटक्यातून सगळून विमानसेवा चालू केली जे काही कामं झाली Gracias.